नवीन वर्ष, नवीन स्वप्न आणि नवीन आशा. आणि आज तुमच्यासोबत बोलत आहे मी निशा. MaitraCool चॅनलमध्ये आपण सगळेजण आज खरं तर नवीन वर्ष आणि मानसिक ताणतणाव या सगळ्या विषयांवर बोलणार आहोत. आजूबाजूला खूप रोषणाई आहे, झगमगाट आहेत, बऱ्याच जणांची रिझोल्युशन सुरू आहेत, पार्टीज आणि हे सगळं आनंदाच्या ह्या नव्या वर्षात सुरू असताना तुम्ही मात्र ताणात आहात, दुःखात आहात, काहीतरी निराशा आहे असं वाटतंय का? असं जर वाटत असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर नवीन वर्ष म्हटलं की आनंद, काहीतरी नवीन रिझॉल्युशन, नवीन संकल्प, हे सगळं चित्र आपल्याला आजूबाजूला दिसतं. पण बरेच जण मागचं काही ओझं, मागचे काही दुःख, ओ ताण तणाव हे सगळं घेऊन जसेच्या तसे नवीन वर्षात आलेलं आहे. कॅलेंडरचं पान बदललंय, पण आयुष्य बदललेलं नाहीये.